हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे आणि माझ्या फुलवाती संपलेल्या होत्या, तुपाच्या ज्या बनवलेल्या होत्या ना त्या सर्व काही संपल्या होत्या. तर मी इथं सकाळी सकाळी पटकन तुपाच्या फुलवाती बनवून घेतल्या. तर बघा मस्त अशा तुपाच्या फुलवाती तयार झालेल्या आहेत. आणि हे फ्रीजमधले ट्रे आहेत, तर त्या ट्रेमध्येच बनवले, तर लगेच निघतात पण बघा दहा पंधरा मिनटात त्याने एकदम पॅक आणि छान अशा फुलवाती झाल्या. आणि त्यामध्ये कापूर टाकला होता भीमसेन आणि एसेन्शियल ऑइल टाकलं होतं, तर छान असा त्यांचा सुगंध सुटतो. आणि बघा किती मस्त अशा तुपाच्या फुलवाती तयार झाल्या. तर जरा वेळ फ्रीजला पण ठेवल्या होत्या आणि आता ना एका डब्यामध्ये भरून ठेवते. आता जेव्हा कधी मी फुलवाती बनवील ना तर नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर खूप छान अशा फुलवाती झालेल्या आहेत आणि मोठ्या फुलवाती त्याच्यामुळे ना आपली पूर्ण आरती होईपर्यंत त्या चालूच राहतात. गार्डनमधले सर्व काही झाडं छाटून टाकले, कारण ती रेलिंग पण बनवायची आहे, जी डब्ल्यूची डिझाईन आहे ना ती करायची आहे. तर तिथं प्लास्टर आणि ते करायला म्हणजे अडचण होत होती, तर त्याच्यामुळे ते झाडं सर्व असे पण मला काढायचेच होते. आणि खूप मस्त आत्ता मला गार्डन बनवायचं आहे घराचं काम झाल्यानंतर. तर थोडेफार ठेवले आणि खाली ना खूपच लोंबले होते, जे कढीपत्त्याचं झाड म्हणा किंवा टगरीच्या फुलांचं झाड होतं, त्याच्या ख्रिसमसच्या झाडाच्या फांद्या पण खूप मोठ्या मोठ्या झाल्या होत्या, तर त्या पण छाटून टाकल्या आहे. आणि काही झाडं आहे ना ठेवलेले आहेत. तर बघा ख्रिसमसचं झाड खूप मोठं झालेलं आहे, तर खालची साईड सगळी काही छाटून टाकली. तर एवढं मोकळं गार्डन आणि मस्त असं प्रशस्त दिसायला लागलं आहे. तर आता याच्यानंतर आहे ना मी छान असे सर्व गार्डनमध्ये झाडं लावणार आहे. हा कड कढीपत्ता काढून घ्या,
हा.
घ्या काढून. आहे एक बस झालं किती डायरेक्ट भाऊ बुडात व्यवस्थितच करून घ्या. याच्यातलं आहे ना हे एक ठेवा, हे कट करा, चालेल?
हम्म.
हां हा डायरेक्ट बुडातूनच कट करा. तिकडचे ना भाऊ ते सगळे काढून टाका.
हे करू का कट?
हा क करा करा.
एक ठेवू.
ही बाई आहे ना, ही ठेवा आणि ते बुडातले सगळे काढून घ्या भाऊ. ती करा कट, ती एक ठेवली ते. हां हां आणि हे सगळं काढून घ्या आता.
बघा गार्डनमधले एवढे झाडं काढून टाकले, एकदम मोकळं मोकळं दिसायला लागलंय मस्त. आता त्याच्यानंतर मी इथं मस्तपैकी गार्डन करणारच आहे, झाडं वगैरे सर्व लावणार आहे. आणि इकडे चालू आहे वाल कंपाऊंडचं प्लास्टर. तर ही रेलिंग डब्ल्यूची काढली होती, तर तिचं पण प्लास्टर करायचं आहे, त्याच्यामुळेच हे सर्व काही झाडं काढून घेतले. सकाळचे वाजले आहे नऊ. आमच्या इकडे बघा किती मुसळधार पाऊस पडू राहिलाय, खूप पाऊस चालू आहे. हे बघा किती पाऊस आहे, बघा हा पाऊस. आज आहे घटस्थापनेची सातवी माळ, तर मला बनवायची आहे कडकण्या. तर इथे ना मी आता कडकण्यांचीच तयारी करून घेते. दुपारचे वाजले पावणे तीन, तर मग म्हटलं चला लगेच करून तरी घेऊ. आणि आमच्याकडे खूप मुसळधार पाऊस चालू आहे. तर इथे ना मैदा घेतलाय, मैदा चाळून घेते. पॅकिंग आहे पण तरी चाळून घ्यायचा. घरातल्या देवांना आणि मंदिरामध्ये देवी आईला न्यायला लागेल. तर इथं मी मैदा चाळून घेतला. त्याच्यानंतर बारीक रवा घ्यायचा आहे थोडा, तो पण चाळून घेते. बारीक रवा टाकल्यानंतर कडकण्या एकदम कुरकुरीत होतात. दोन वाजता मी पोळ्या बनवल्या, आधीला जेवण करायचं होतं, सकाळपासून तो जेवला नव्हता, तर पोळ्या बनवल्या. मग म्हटलं आपण कडकण्या पण करून घेऊ, पॅकिंग करून ठेवून देते. मैदा आणि रवा व्यवस्थित चाळून घेतला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय मैद्यामध्ये, थोडंसं. माझं उपवासाचं मीठ आणि ते बाजूलाच ठेवलं होतं मी. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गॅसवरती दोन चमचे तेल तापायला ठेवलंय. तेल तापून आणि आपल्याला ह्या मैद्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित चोळून घ्यायचंय सर्व मैद्याला. खूप जास्त पण तेल टाकायचं नाहीये, नाहीतर काय होतं कडकण्या मऊ लुसलुशीत पडतात आणि तेलकट पण होतात. तर थोडंसं तेल टाकलंय, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
कुठं काय दोन्ही
आहे ना घरामध्ये पिठी साखर नाहीये, तर मी आता मिक्सरला थोडीशी साखर बारीक वाटून घेते. आपल्याला कडकण्यांमध्ये टाकायचे आहे, तर म्हणजे त्याची पिठी साखर करून घेते आता. हा साखर मिक्सरला बारीक करते म्हणजे त्याची पिठी साखर तयार होईल. एकदम बारीक. इथे कोमट दूध घेतले, त्याच्यामध्ये मी आता पिठी साखर टाकून घेते. तर कमी जास्त आपण ठरवायचं, गोड एकदमच गोड कडाकण्या करायच्या का थोड्याशा फिक्या करायच्या, आणि जास्त गोड पण करायच्या नाही, नाहीतर मग काय होतं कडकणी एकदम मऊ लुसलुशीत पडते. आता इथं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली पिठी साखर दुधामध्ये. आता थोडी थोडी करून, खूप घट्ट पण नाही मळायचा आणि खूप सैल पण नाही मळायचा. आणि पिठी साखर जरा मापातच टाकायची, नाही तर काय होतं जास्त टाकल्यानंतर आहे ना कडकणी पण एकदम मऊ पडते. तर आता मी हे मळून घेते. चिमूटभर हळद टाकायची, मी हळद टाकायची विसरले होते, तर हळद टाकले दुधामध्ये आणि त्याच्याने मळून घेते. पाण्यामध्ये तुम्ही मळलं तरी चालेल, पण शक्यतो कडकणी ही दुधामध्येच मळायची असते. आमच्या इकडे कडकण्या पण म्हणतात आणि फुलोरा पण म्हणतात. तर इथं मी व्यवस्थित मैदा मळून घेतला आहे आणि रवा टाकल्यामुळे ना आता तो रवा फुलेल मस्त. जरा वेळ ठेवून देणार आहे झाकून. पीठ छान असं भिजून झालेलं आहे. आता मी इथे मी दुसरं भांडं घेतलं आहे, त्याच्यात हा पिठाचा उंडा ठेवला आहे आणि हा कॉटनचा कपडा आहे, हा भिजून घेतला आहे. त्याच्यावर असं झाकण ठेवून एखादा तास ठेवून देते. घराचं काम आता शेवटच्या टप्प्यात आलं आहे. कमीत कमी आता चार पाच दिवसाचं काम राहिलेलं आहे. त्याच्यामुळे ना सतत त्यांच्या मशिनरी चालू आहेत. टाईल्स कापणं, ग्रेनाईट कापणं, मोल्डिंग करणं हे ते चालूच, तर दिवसभर मशिनरींचा आवाज येतच आहे. तरी पण आता दहा बारा दिवस जनरेटरचा पण आवाज येतच राहायचा, कारण लाईट सारखी जाई करायची ना, मग जनरेटर पण लावायला लागायचं. तर आता ते देऊन टाकले, त्याच्यामुळे तो एक आवाज बंद झाला आहे, पण मशिनरींचा आवाज हा चालूच आहे. थोड्या दिवसातच घराचं पूर्ण काम झाल्यानंतर मी तुम्हाला सर्व काही फ्लॅट दाखवणार आहे, कसे बनवले, कशा पद्धतीने बनवले, काय कसं सर्वच व्यवस्थित दाखवणार आहे. तो एक व्हिडिओ पूर्णच बनवणार आहे नवीन फ्लॅटचा. आता मैदा एक दीड तास मस्त भिजून देते, कारण त्याच्यात रवा टाकला आहे ना, तर रवा मस्त फुलेल आणि त्याच्यानंतर आहे ना कडाकण्या पण एकदम छान होईल. तर आता इथं ना मी तोपर्यंत किचन आवरून घेते आणि बाहेर आहे ना भरपूर पाऊस चालू आहे. पाऊस तर काही शांत नाहीच आहे, नवरात्र सुरू झाली ना तसा पाऊस आहे. तर आज आहे अष्टमीचा होम, मला मंदिरामध्ये पण जायचं आहे दर्शनासाठी. त्याच्यानंतर दररोज नवरात्रामध्ये आरतीला जातो नऊ दिवस संध्याकाळच्या वेळेस मंदिरामध्ये. आणि आज कडकण्या पण न्यायच्या आहे मंदिरामध्ये. तर कोणी म्हणजे आपली जी गावदेवी असते ना त्या मंदिरामध्ये पण कडकण्या न्यायच्या असतात. तर कोणी सात नेतं, कोणी एकवीस नेतं, कोणी अकरा नेतं. तर मी दरवर्षी मंदिरामध्ये पण सातच नेते कडकण्या आणि घरच्या देवांना पण सातच बांधते.
हे बघा, घटाला पाणी अशा पद्धतीने घालायचं. घटामध्ये पाणी टाकायचं, वरतून पाणी टाकायचं नाही, तेच पाणी सर्व काही घट मातीचं असल्यामुळे ना सर्व पाणी घटामध्ये म्हणजे जे आपलं धन आहे त्याला लागतं आहे. बघा माझ्या धनाला कसं मस्त असं पाणी आलेलं आहे, असं पाण्याचे थेंब थेंब दिसत आहे. बघा किती छान घट उतरलाय. वात पण मस्त चालू आहे. आणि आज आहे ना देवांना फुलं वगैरे नाही वाहिले, कारण बाहेर एवढा मुसळधार पाऊस चालू आहे का बाहेर जाऊ पण शकत नाही, एवढा पाऊस चालू आहे. तर बघा छान अशी सकाळी सकाळी देवपूजा वगैरे झाली आहे. आणि धन बघा किती मस्त हिरवंगार उतरलंय. आणि त्याच्यावरचं पाणी मी तुम्हाला जवळून दाखवते बघा. आज अजून घटाला माळ पण घालायची राहिली, फुलंच नसल्यामुळं. आता जर पाऊस उघडला तर मार्केटमधून फुलं आणून त्याच्यानंतर घटाला माळ घालायला लागेल. तर बघा किती छान धन आलेलं आहे. प्रत्येक धनाच्या पानाला तुम्हाला पाण्याचे थेंब दिसतील. तर मी घटामध्येच पाणी टाकते, अजून तर एकही दिवस इकडे धनामध्ये पाणी टाकलेलं नाहीये. आणि खाली ताट ठेवलंय ना, ताटात पण पाणी साचलंय. आता तुम्हाला थोडीशी मी घटाच्या धनाबद्दलची माहिती सांगते, तर ख-, खूप महत्त्वाची माहिती, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मागच्या वर्षी मी तर तो पूर्ण एक व्हिडिओज बनवून टाकलेला आहे. तर जे घटाचं धन आहे त्या पूर्ण धनाची दसऱ्याच्या दिवशी विसर्जन करायचं नाही, तर थोडंसं धन घरामध्ये ठेवायचं आणि ते ऊन पडल्यानंतर आहे ना व्यवस्थित कडक उन्हामध्ये वाळवायचं. जसं गवत कसं वाळलेलं असतं त्याप्रमाणेच वाळवायचं आणि एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचं. ज्यावेळेस घरामध्ये बघा लहान मुलांना म्हणा किंवा मोठ्या माणसांना म्हणा अंगावर कांजण्या येतात ना, तर त्या कांजण्यांना ते धनाचं काय करायचं, धुरी द्यायची. धुरी दिल्यानंतर आहे ना त्या कांजण्यांचा आपल्या शरीरावर ते शरीरावर कांजण्यांचे डाग पडती नाही आणि त्या कांजण्या पण आहे ना खूप त्रास देती नाही. त्याच्यामुळे ना जोपर्यंत आपल्या अंगावर कांजण्या आहेत तोपर्यंत आहे ना दररोज त्याची त्या धनाची धुरी द्यायची, लवकर कांजण्या बऱ्या होतात आणि शरीरावर डाग पण पडती नाही. मस्त अशा खुसखुशीत कडकण्या तयार झालेल्या आहेत. एवढे केले तर आता हे सर्व काही एका दोरीला बांधायचे आहे. सात म्हणा, अकरा म्हणा, एकवीस म्हणा, जशा तुम्हाला बांधायच्या असल्या ना तेवढ्या बांधायच्या. आणि आपले जो घट घरात मांडलेला आहे आपलं कुलदैवत त्यांना पण द्यायचं आहे, तिथं पण बांधायचं आहे घटाला आणि देवीच्या मंदिरात पण न्यायचं आहे. तर मी तुम्हाला ना एकाशी मोडून दाखवते बघा. अजून तर गरम आहे,
गरम आहे, गरम आहे अजून,
पण एकदम हे बघा हवा आवाजावरूनच कुरकुरीत झालाय कडकण्या. तर मी तुम्हाला ना मोडून दाखवते बघा.
छान अशा कडाकण्या तयार झाल्या आहे. तर ह्याच पद्धतीने कडाकण्या करायच्या आहेत. आता मी यांची माळ ओवते. हे बघा, इथं मी दोऱ्यामध्ये सात कडाकण्या बांधून घेतल्यात आणि अशी गाठण द्यायची आहे. तर ह्या देवीच्या मंदिरात मला न्यायच्या आहे, आरतीला जाईल तेव्हा, आणि घरचे देवांना पण अशाच बांधून घेणार आहे सातच. तर एकदम आता कडक झाले आहे, मग अशी जरा नरम होती कारण गरमच असल्यामुळं. तर एकदम आता छान अशा कडाकण्या झाल्या आहेत. इकडूनच अशा बांधायला लागतील आणि पिशवी घालायला लागेल. प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ठेवले म्हणजे त्याच्यावर किडे वगैरे फिरायला नको. दसरा झाल्यानंतर त्या कडाकण्या आपल्याला खायच्या असतात, त्याच्यामुळं.